आमदार साहेब, ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. कोट्यावधी कर्ज घेती दलालाची पोरं, बुडवती त्याचा करती ना गोरं. म्हणून शिक बाबा शिक, घेतलेले कर्ज. आम्ही कुणाच्या बाला घाबरत नाही. भाजपचे आमदार साहेब तुम्ही, भाजप काय म्हणतं? भाजप म्हणतं सीमांत शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. सीमांत म्हणजे काय? अल्पभूधारक. अल्पभूधारक शेतकऱ्यांना सोयाबीन विकली आणि हे म्हणतात नाफेडची नोंदणी करा. आणि लाखो शेतकरी एकत्रित जमत असताना फडणवीस साहेब म्हणतात की आता चर्चेला या. अहो रायगडचं आंदोलन झालं, बैठक घेतली, मोदीला सात आठ, तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी. त्यातल्याच एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या बापाच्या व्यथा मांडतो आहे. पक्ष माझा पक्ष शेतकरी, माझा बाप शेतकरी, मी शेतकरी. एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याची अवलाद आहे. आणि आमची आग कुठे होते? आमचा बाप गुणाकार करतो. टाटा बिर्लाच्या फॅक्टरीत एक किलो लोखंड टाकलं की पाऊन किलोची वस्तू बनते, पण तिची किंमत ते ठरवतात. आणि माझा बाप सुपानं पेरतो, क्विंटलला घरी आणतो, पण त्याच्या घामाला मोल नाही. या जगाला हेवा वाटावा असा शेतकऱ्यांचा रयतेचा राजा ज्या माऊलीनं घडवला त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंच्या भूमीतून मी येतो आहे. मी सिंदखेड राजाचा आहे, तिच्या चरणी नतमस्तक होतो. काळाच्या ओघात निसत्वाने मुर्दाड बनलेल्या मराठ्यांच्या मनातील सुप्त सिंहाला डिवचून त्यांच्यामध्ये स्वराज्य विचाराचं सिंचन करून जातीवंत स्वाभिमान आणि वीरत्व जागे केले ते छत्रपती शिवाजी महाराज. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं जे अठरा पगड जातीचं होतं आणि त्यांच्या काळामध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. एवढंच नव्हे तर माझा राजा सांगायचा, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लागा तर तुमचे हात कलम करू, असं आपल्या सैन्याला सांगणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. एवढंच नव्हे तर या शेतकऱ्यांसाठी ज्या माणसानं उभी हयात घातली आणि तत्कालीन इंग्रज सरकारमधल्या व्हिक्टोरिया राणीला ठणकावून सांगितलं की राणी, इथली ध्येय धोरणं ठरवत असताना सुटाबुटाकडे बघून ठरवू नको, तर इथली ध्येय धोरणं हे शेताच्या बांधावर काम करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या माझ्या शेतकरी बापाकडे बघून ठरव. ते शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे महात्मा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. आज आपण या ठिकाणी अन्यायाविरुद्धचा लढा लढतो आहोत आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्याला लाज वाटते तो समाज विकतो. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि जो आज आपण करतो आहोत त्या महामानवाला सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. आणि याच्याही पुढे जाऊन ज्यांनी पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, सोळा ऑगस्टला विधानसभेवर मोर्चा काढला आणि ते म्हणाले ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, इथली न्यायव्यवस्था काही काळची रकेल झाली.
मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे, कारण की आमदार साहेब ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. ते लोकशाहीर ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या माणसानं शेतकरी संघटित केला, शेताच्या बांधावर काम करणाऱ्या भोळ्या भाबड्या शेतकऱ्याला या व्यवस्थेच्या विरुद्ध लढायला शिकवलं, त्या शरद जोशींना सुद्धा अभिवादन करतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शरद जोशी नंतर या महाराष्ट्रामध्ये लाखभर शेतकरी एकवटणारा एकवटणारे जे लोकनेते आहेत ते प्रहारचे सर्वे सर्वा माझे मार्गदर्शक बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा अभिवादन करतो. भावांनो, ही लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता थोड्या वेळापूर्वी भाऊचं भाषण झालं, त्यानंतर काही शेतकऱ्यांना घेऊन मी इथे एकत्रित झालो होतो आणि त्याच्या व्यथा त्या ठिकाणी सांगितल्या, सातत्यानं अपडेट मी त्या ठिकाणी देतो आहे. पण मुळामध्ये झालंय काय, सरकार म्हणजे लबाडा घरचं अवतरण जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही. आमदार साहेब, पुलगाव देवळीचे आमदार साहेब तुम्ही, मी नागपूर गव्हर्नमेंटचा ऍग्रिकल्चर झालेला विद्यार्थी आहे आणि देवळीला सेलसुरा कृषी सेवा कृषी विज्ञान केंद्र आहे, त्या ठिकाणी माझा रावे झालेला आहे. त्यामुळे तेव्हा सुनील कांबळे आमदार होते, आता तुम्ही आमदार आहात, भाजपचे आहात आणि तुम्ही सुद्धा आता सांगितलं की मी तुम्हाला शब्द देतो की कर्जमाफी सरकार करणार. अहो साहेब, तुमच्या भाजपचे महाराष्ट्राचे सर्वे सर्व असलेले सध्याचे मुख्यमंत्री, आता तुम्ही आमदार आहे तिथं, आम्ही शेतकरी चळवळीतले पोरं आहोत, आम्ही एक वेळ बापाला सुद्धा विरोध करतो कारण की शेतकरी चळवळीसाठी. आणि म्हणून सांगतो, मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला लबाड म्हणू नये, परंतु आमच्या बापाला सातबारा कोरा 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 असं आश्वासन देणाऱ्या असं आश्वासन देणाऱ्या मुख्यमंत्र्यांना दुसरं काय म्हणावं? जर हा साहेब, तुमचा जाहीरनामा माझ्याजवळ आहे, तुमचा जाहीरनामा माझ्याजवळ आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये काय आहे? शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव. सहा हजार भाव आहे का सोयाबीनला? बावीसशे, पंचवीसशे, पस्तीसशे. हा ऐका ऐका ऐका, हा ऐका, येस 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 येस, माझा ऐका एक मिनिट. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, हे म्हणाले होते एस जीएसटी म्हणजे काय माहिती का? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स जो असतो तो दोन प्रकारचा असतो, एक केंद्राचा असतो त्याला आपण सीजीएसटी म्हणतो आणि राज्याचा असतो त्याला एस जीएसटी म्हणतो. हे लबाड म्हटले होते की आम्ही खतावरील एस जीएसटी रद्द करू, यांनी ती जीएसटी सुद्धा रद्द केली नाही. हे म्हटले होते एमएसपी ला वीस टक्के अनुदान देऊ, ते तर नाहीच, पुन्हा नाफेडचे खरेदी केंद्र जे सुरू करायचे. अरे भाजपचे आमदार साहेब तुम्ही, भाजप काय म्हणता? भाजप म्हणता सीमांत शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. सीमांत म्हणजे काय? अल्पभूधारक. अल्पभूधारक शेतकऱ्यांना सोयाबीन विकली आणि हे म्हणतात नाफेडची नोंदणी करा. काय कोणत्या खंडावर नोंदणी करायची का? मग हे सरकार व्यापाऱ्याचं की शेतकऱ्याचं?
मग अरे आहे कसे म्हणावे या देशात लोकशाही, खुर्च्यामध्ये बसले तर खुनाचे खरे शिपाई, निष्पापांना घालतात गोळ्या आणि सत्कार चोर त्यांचे करतात राजेशाही. असे चावले आहेत त्या आणि आम्ही कुणाच्या बाला घाबरत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. सुन लो मेरी बात रिपोर्टर साहब, जरा सुनो ना बाबा, बैठो तुम. अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है. हमारे हक पर जहां आँच आए टकराना जरूरी है, और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. आणि खऱ्या अर्थानं आपल्यातला जिंदा दिल माणूस या ठिकाणी जागृत झालेला आहे आणि आपल्यामध्ये प्रेरणेची ज्योत पेटवली आहे आपले सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. अरे हा भारत कृषी प्रधान आहे. या कृषी प्रधान भारतामध्ये राकेश टिकैत काय, अरे कुणालाच इतके शेतकरी रस्त्यावर एकत्र आणण्याची ताकद नाहीये. गेल्या नऊ महिन्यापासून बच्चू भाऊ शेकडो मोर्चे गेलेत, शेकडो सभा घेतल्यात. मी प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार आहे, प्रत्येक गोष्टीचे अपडेट मी त्या ठिकाणी त्यांची देत असतो आणि त्यांच्या माध्यमातून इतके लाखो शेतकरी आज एकत्रित जमलेले आहेत. आणि लाखो शेतकरी एकत्रित जमत असताना फडणवीस साहेब म्हणतात की आता चर्चेला या. अहो रायगडचं आंदोलन झालं, बैठक घेतली, मोजरीला सात आठ दिवस उपाशी मारला, बैठक घेतली. ते बावनकुळे महसूल मंत्री आणि पालकमंत्री आहेत अमरावतीचे, ते त्या ठिकाणी आले. जसे आमदार साहेबांनी सांगितलं तसं ते हो हो देणार देणार, आम्ही कर्जमाफी करणार करणार. अरे काय कर्जमाफी करणार, बोलाचा भात बोलाची कढी आणि काय आता म्हणतात परत या परत या. अरे बैठकावर बैठका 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 असा सगळ्यांचा खेळ चाललेला आहे. आता तुम्हाला वेळ नाही, वेळ होता वेळ गेलेला आता, बरोबर आहे. आता सौ सुनार की एक और की, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी चळवळीला ऊर्जा देणाऱ्या इंद्रजित भालेराव मास्तरांच्या चार ओळी ऐकवतो आणि थांबतो. ते असं म्हणाले होते, नाही देत. ए बा ऐका ऐका ऐका, शिक बाबा शिक. ए बा इथं हा कुणबी जो शब्द आहे, हा कुणबी म्हणजे कण आणि त्याचं बी, त्याच्यातून मोती निर्माण करणारा म्हणजे शेती करणारा, जो शेती करतो तो कुणबी, ठीक आहे. शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, माग माग नको सरू, पुढे सरायला शिक. शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, घेऊ नको फाशी बाबा, खाऊ नको हे, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाणीला पीक. म्हणून शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. उंटावून शळ्या की सरकार शान, उंटावून शळ्या की सरकार शान, त्याच्या पायी बाबा तुझा जीव पडला गाण. म्हणून शिक बाबा शिक, निवडून दिलं त्या धेंडांना पाडायला शिक. म्हणून शिक बाबा शिक, निवडून दिलं त्या धेंडांना पाडायला शिक. कोट्यावधी कर्ज घेते दलालाची पोरं, काय कोट्यावधी कर्ज घेते दलालाची पोरं. सध्या काय ते अदानी अंबानी यांचे कर्ज माफ केले जातात, ठीक आहे, आणि शेतकऱ्याचे माफ नाही केले जात. शेतकरी का टॅक्स भरत नाही का? म्हणून शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा लढायला शिक, कोट्यावधी कर्ज घेती दलालाची पोरं, बुडवती त्याचा करती न घोडं. म्हणून शिक बाबा शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक. शिक बाबा शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक. जय जवान.
प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. बच्चू कडू यांच्याकडून कर्जमाफीच्या मागणीसाठी महाएल्गार आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. आंदोलन अठ्ठावीस तारखेपासून सुरू झाल्यानंतर आज आंदोलनाचा दुसरा तिसरा दिवस आहे. तर ठिय्या आंदोलनामुळे होणाऱ्या प्रवाशांच्या गैरसोयीची मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुमोटो दखल घेतली आहे. बच्चू कडू यांनी आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत स्वतःला आणि स्वतःच्या आंदोलन सहकाऱ्यांसह ठिय्या आंदोलन सुरू असलेल्या स्थळावरून बाजूला व्हावं असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत. तर बच्चू कडू यांना आंदोलनासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरसाठीची आणि तीही परसोडी गावाजवळच्या मैदानावरील आंदोलनाची परवानगी देण्यात आली होती. ती परवानगी अठ्ठावीस तारखेसाठीच होती. मात्र ठिय्या आंदोलन आज म्हणजे एकोणतीस तीस ही सुरू आहे आणि त्यामुळे लोकांना खास करून रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना त्रास होत आहे. तर परिसरात अनेक रुग्णालये सुद्धा आहेत. अनेक रुग्णांना त्रा त्रासाचा सामना करावा लागत आहे असं सुद्धा नागपूर खंडपीठाच्या आदेशात म्हणण्यात आलं आहे. तर आदेशात एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात जी याचिका स्वीकारली होती त्याचा उल्लेखही आता यात करण्यात आला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू असलेली जागा मोकळी करण्याची प्रक्रिया सुरू करावी असंही आदेश म्हटले आहे. तसेच नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी आदेशाची पूर्तता केल्यासंदर्भात रिपोर्ट उद्या सायंकाळी अकरा वाजेपर्यंत सादर करावी असंही न्यायालयाने म्हटलं आहे. संबंधित क्षेत्राचे पोलीस अधिकारी तसेच महामार्ग पोलिसांनी आदेशाची पूर्तता करावी असंही न्यायालयाने त्याच्या निदर्शनात म्हटलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.